पुणे शहरामध्ये दोन दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे शांतीनगर, विश्रांतवाडी, भरतनगर, इंदिरानगर वसाहतीत राहणाऱ्या नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घरातील T V, computer, washing machine, fridge त्याचप्रमाणे महत्त्वाची कागदपत्रे पुराच्या पाण्यात वाहून गेल्यामुळे कर्ज काढून घेतलेल्या महागड्या वस्तू तसेच घराचे झालेल्या नुकसानीची भरपाई कोण करणार असा सवाल स्थानिक नागरिक करत आहेत. या संदर्भात माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धिंडे त्याचप्रमाणे सर्व पक्षातील समाजसेवक यांचीही बैठक झाली.
पुणे शहरामध्ये दोन दिवसापूर्वी फक्त दोन दिवस ह्या पावसाळ्यामधला सलग पाऊस पडला आणि त्या पावसामुळं संपूर्ण पुणे शहरामध्ये पुरामुळं हाहाकार झाला. माझा जन्म पुण्यामधला आहे आणि ज्या प्रभागामध्ये सर्वात जास्ती झोपडपट्ट्या आहेत आणि त्या झोपडपट्ट्यामध्ये पुराचं पाणी गेलेलं आहे, त्यामध्ये शांतीनगर, भारतनगर, विश्रांतवाडी आणि इंदिरानगर ह्या झोपडपट्ट्या आहे आणि कमीत कमी हजार घरं ही बाधित झालेली आहे. या घरामध्ये जे नुकसान झालं हे नुसतं तात्पुरतं नुकसान नाही आहे, अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहे आणि ते कुटुंब हे आर्थिकदृष्ट्या जवळजवळ दहा वर्ष मागे गेलेलं आहे. आज कर्ज काढून लोक स्वतःच्या घरामध्ये काही वस्तू घेतात. टी व्ही खराब झाला, फ्रीज खराब झाला, वॉशिंग मशीन खराब झाली, एवढंच नाही तर डिजिटल युगामधले कॉम्प्युटर खराब झाले. ही सगळी परिस्थिती ह्याला जबाबदार कोण हे सर्व नागरिक विचारतायत. आज या ठिकाणी मी अभिमानाने सांगू इच्छितो की या प्रभागामधील प्रत्येक पक्षामध्ये एक सुज्ञ जे नागरिक असतात, समाजसेवक असतात, ते सगळे या ठिकाणी आलेले आहेत. मग ते काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, भाजपचे असतील, रिपब्लिकन पक्षाचे असतील, शिवसेनेचे असतील, इतरही पक्षाचे असतील, सर्व चळवळीचे ज्यांना खरंच वाटतं की भवितव्यामध्ये कोणतेही नुकसान होऊ नये अशा प्रकारचे नागरिक सगळे आम्ही एकत्र आलो. माननीय सारंग यादवाडकरजी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सखोल संपूर्ण पुणे शहराच्या विकास आराखड्यामध्ये नदीची गरज आणि त्याला असलेले जे कायदेशीर आणि टेक्निकल बाबी आहेत त्या आम्हाला समजून या ठिकाणी सांगितल्या. एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यांनी या ठिकाणी सांगितला. दोन हजार दहा साली टेरीनी एक अहवाल प्रसिद्ध केला दोन हजार चौदामध्ये. दोन हजार दहा ते दोन हजार चौदा चार वर्ष सलग पर्यावरणावरती होणारे परिणाम आणि दुष्परिणाम ह्याचा अहवाल राज्य शासनाकडे पडून आहे आणि त्यामध्ये पुण्यामधली प परिस्थिती पर्यावरणीय काय असेल ह्याचं विश्लेषण त्यांनी दिलेलं आहे. हा भराव टाकण्याचं काम नदीपात्रामध्ये चालू आहे. त्याचा फटका हा माझ्या प्रभागामधील सर्व झोपडपट्ट्यांना बसू शकतो आणि तसंच झालं. आता ह्या तिन्ही झोपडपट्ट्यांमध्ये हजार लोकांचं नुकसान झालेलं आहे. ह्याला जबाबदार कोण हे नागरिक विचारत आहेत. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व कार्यकर्ते जे आहोत वस्ती पातळीवर जाऊन आता जनजागृती करणार आहोत. पुढील दोन दिवसामध्ये सर्व झोपडपट्ट्यांमध्ये जिथे जिथे पुराचं पाणी जातं, जसं आता सारंग यादवडकरांनी सांगितलं की नव्वद हजार क्युसेक्समध्ये सुद्धा पाण्याची पातळी तीच होती, सदुसष्ट हजार क्युसेक्समध्ये पण तीच होती आणि आज तर पस्तीस हजारामध्ये पण तीच आहे. ह्याचाच अर्थ कुठेतरी प्लॅनिंगमध्ये चूक होत आहे हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही राज्य शासन, प्लॅनिंग करणारे आणि प्रशासन ह्या सगळ्यांवरती त्यांची जनजागृती क महत्त्वाची आहे. म्हणून नागरिकांच्या वतीने आम्ही जन आंदोलन उभारण्याचं या ठिकाणी आज संकल्प केलेला आहे. या जन आंदोलनाच्या माध्यमातून पाटबंधारे विभाग असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा प्रशासन असेल, या सगळ्यांना आम्ही जाब विचारणार आहोत एवढं या प्रसंगी सांगतो. वेळोवेळी हे आंदोलन कोणत्या टप्प्यामध्ये कधी करणार आहोत हेही आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. एकच जाहीर करू इच्छितो की पुढील आठ दिवसामध्ये पाटबंधारे विभाग, जलसंचयन विभाग, मंगळवार पेठ ते पुणे महानगरपालिका नदी बचाव, त्याचबरोबर नदी काठ बचाव, नदी काठच्या वस्त्या वाचवा, आमचे जीव वाचवा, पुरामधनं होणारी आमची हानी ही परत आमची होऊ नये ह्याच्याकरता हा लाँग मार्च आम्ही जलसं संपदा विभाग ते आपल्या पुणे महानगरपालिकेपर्यंत करणार आहोत हे या ठिकाणी मी घोषित.